हाय, गुड मॉर्निंग, नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि आजचं आज आहे म्हणजे श्रावणातला सोम सोमवार आहे आज. आणि सकाळ सकाळ बघा मम्मीचं चाललेलं आहे स्वयंपाक आणि पप्पांना आज होती नाईट शिफ्ट आणि पप्पा त्यामुळे घरीच होते आज. पप्पांना चार वाजता जायचं होतं कामाला आणि पप्पा देखील घरी आहेत आणि मला देखील शाळेत जायचं होतं आता. आणि त्यामुळे मम्मीचा आज लवकर स्वयंपाक चाललेला आहे आणि मम्मीला काही तर सकाळी मदत करायची कामात म्हणून मी आंघोळी आधी झाडून वगैरे काढलं आणि मग आंघोळ झाल्यावरती मम्मीला पीठ देखील मळून दिलं आणि मग मी माझ्या माझं काम करत होते. मला आज एक्स्ट्रा लेक्चर नव्हतं, त्यामुळे मी सकाळपासून अभ्यास करत बसले होते आणि मम्मीची चालली होती आता बघा सकाळची कामं. आणि आता चालू झालेलं आहे मम्मीचं सकाळचं रुटीन. तर चला पाहूया. आणि आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि मम्मीने केलं तर काल तूप आणि त्याच्या मम्मीने केलं तर गोड चपात्या, म्हणजे बेरीच्या राहिलेल्या बेरीच्या मम्मीने गोड चपात्या करून टाकल्या होत्या. आणि त्यानंतर कपड्याची मशीन वगैरे देखील लावली. आणि त्यानंतर काय झालं होतं, दोन तीन दिवस खूपच पाऊस पडला होता ना, त्यामुळे ओट्यावरती खूप चिखल साचला होता आणि त्यामुळे पप्पांचं चाललं होता ओटा वगैरे धुवायचं निरमा टाकून, कारण खूप हे झालं होतं त्यामुळे. आणि आता मी माझं आवरून चालली होती शाळेत. दादा मला शाळेत सोडवायला आला होता आज. आणि त्यानंतर मम्मी गेलती मंदिरात शंकराच्या, कारण आज आहे श्रावणी सोमवार आणि त्यामुळे मम्मीला आज आहे उपवास. आणि मम्मी आलेली आहे मंदिरात शंकराचे, मम्मी आणि पप्पा दोघे आले होते. तर चला आता आपण दर्शन घेऊया. त्यानंतर मम्मी आली होती नेहमीच्याच आपल्या दुकानात, तिथून मम्मीने घेतले होते अस्तर फॉल वगैरे आणि तिथूनच मम्मी लेस वगैरे घेते आणि इथूनच सर्व शिलाई साहित्य म्हणजे जे लागतं ना एक्स्ट्रा ते सर्व इथूनच घेत असते. तर तिथं आलेले आहे आणि इथं खूप आता म्हणजे गणपती आलेले आहेत जवळ, त्यामुळे डेकोरेशनचं साहित्य वगैरे पहा किती मस्त आलेलं आहे.
हॅलो, नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी आता ब्लाऊज शिवण्यासाठी बसलेले आहे आणि हा ब्लाऊज झाल्यानंतर तुम्हाला नक्की शेअर करेल आणि ब्लॉग नक्की पाहायचा सर्वांनी. आणि वन पीस जे शिवलेला आहे तो विन वन पीस तुम्हाला शिकण्याची जर आवड असेल तर कमेंट भरपूर जेवढ्या कमेंट येतील त्याच वेळेस मी तो व्हिडिओ बनवणार आहे. आणि अगदी दोन ते तीन मापामध्ये तुम्ही वन पीस शिव शिवायला शिकणार आहे. तर वन पीस कोणाला शिकायचा आहे त्यांनी नक्की कमेंट करायची आहे. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.